नमस्कार आरिशा चॅनल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आज मी खव्याचे मोदक बनवणार आहे त्यासाठी मी एकदम फ्रेश खवा अर्धा किलो आणलेला आहे त्यासाठी मी हे हे पावडर घेतलेले विलची हे थोडे काजू थोडे काजू थोडे बदाम घेतलेले आणि ही पिठी साखर आपल्याला जशी पाहिजे जेवढी पाहिजे तेवढी आपण साखर घालू शकतो आता आपण हे मध्ये हे सगळं आपण बनवून त्यासाठी मी कडेमध्ये हे सगळं घालून बनवताना आपल्याला दाखवते मी मस्त पैकी हे असे घेऊन घेते वितरून एकदम वितरल्यानंतर एकदम हे जे तळे पातळ हे करायचं आणि नंतर मग सगळे पृष्ठ मी आपला दाखवते हे माझं एकदम व्यवस्थित झालेलं आहे बघा त्याच्या गाठी सगळ्या मी फोडून घेतलेल्या आहेत आता मी ह्याच्यामध्ये सगळं साहित्य घाताना आपण दाखवते काजू बदाम हे मिक्सरच्या डब्यामध्ये मी घातलेलं आहे ते मी आता बारीक करून घेते आणि मग ते जे त्याच्यामध्ये घालते वेळेला आपण दाखवते मिक्सर आता मी लावून घेते ड्रायफ्रूटची एकदम मस्त पिकी मी पावडर करून घेतलेली आहे आता हे आहे ते मी ह्याच्यामध्ये सगळं काढून पसरून घेणार आहे मिश्रण मी थंड होण्यासाठी ह्याच्यामध्ये घालत आहे हे मिश्रण आता आपण ह्याच्यामध्ये घालून पसरून ठेवायचं म्हणजे थंड लवकर होतं हे खूप गरम आहे गरममध्ये घालायचं नाही म्हणजे आपले व्यवस्थित होत नाही गरममध्ये घातल्यानंतर हे मी आता पा पाच मिनटासाठी थंड होण्यासाठी ठेवते याच्यामध्ये अजून गरम गरम वाफा येत आहे हे सगळं एकदम मस्तपैकी साई सुंदर झाल्यानंतर ह्याच्यामध्ये साहित्य सगळं घालून दाखवते म्हणून मी मोठं भांडं घेतलेलं आहे माझी परातच घेतलेली आहे मी कारण त्यामध्ये लवकर थंड होईल म्हणून हे माझं मिश्रण एकदम थंडच आलेलं आहे त्यामध्ये मी ही ड्रायफ्रूटची पावडर घालत आहे परत ही वेलची पावडर घालत आहे हे आपली पिठी साखर आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण घ्यायची कुणाला जादा लागते कुणाला कमी लागते वेलचीची वेलची पावडर हे सगळं आता मी हे मिक्स करणार आहे हे सगळं हे एक जीव करायचं म्हणजे मोदक पात्रामध्ये चांगलं भरता येतं सगळं साहित्य घालून मी एक एकजीव करून एकदम मस्त पैकी हे मळून घेतलेलं आहे आता हे थोडंसं पाच मिनिटासाठी मी हे घट्ट होण्यासाठी ठेवते आणि मग आपणास करून दाखवते त्याच्यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे त्यामुळे आपल्या मोदक मस्त पैकी रंगीबेरंगी दिसणार आहे मी आता मोदक भरून घेत आहे मोदक आपला किती छान झालेला आहे बघा आता मी एक कलर से मोदक मध्ये भरून आपणास दाखवते हा मोदक बघा किती मस्त झालेला आहे ते माझे मोदक करून झालेले आहेत बघा किती छान रंगी बेरंगी म्हणजे मोदक केलेले तुम्ही पण एक वेळ असे मोदक करून बघा ह्याला ला ला जास्त वेळ लागत नाही पण एकदम करण्यास आणि खाण्यास करण्यास बी सोपे आहेत आणि खाण्यास बी खूप टेस्टी आणि चांगले लागत असतात म्हणून हे मोदक तुम्ही नक्की अवश्य करून पहा अरिषा पुनेरी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि जास्तीत जास्त बघितल्या बघितल्या लाईक करा थँक्यू